देवपूजा पण झाली. किती लवकर उठले मी, आंघोळ केली, देवपूजा केली, तरी यांचं उरकायचा पत्ता नाही बाई अजून. अवघड आहे ग बाई लई. बरं रोजचं ठीक आहे, आजच्या दिवशी तरी लवकर उठावं का नाही? पोरी सुरीनी कसं लवकर उठायचं, दारात सडा घालायचा, रांगोळी करायची, तसला काय प्रकारच नाही राहिला बाई यांचा आता. काय म्हणावा, यांच्या आयांनीच वळण नाही लावले यांना लवकर उठायचे, कसे उठत्यान मग? कवर पसरायचं आणि मग उठलं का म्हणायचं बाई उरकतच नाही, बाई उरकतच नाही. काय आता मी तरी काय बोलू, बोललं का माझं तोंड दिसत मग. मग सगळे म्हणतात म्हातारी लय किरकिर करती, लय किरकिर करती. जाऊ दे आता, मला तरी काय करायचंय. आता चहा पाणी राहून देते. आता आज एक तर हरताळे, आधी मी ना वाळू फुलं हा सगळं बेलपान सगळं घेऊन येते. हा आता आहे ना वाळू धुवून घ्यावं लागल, थोडा वेळ बसते आता. उठली का सुनबाई? अगं काय काय कळत का नाही लवकर उठायचं फिटायचं? अगं तुझ्या सुनाचं ठीक आहे समजा, ती आजकालची पोरगी आहे, पण तुला तरी कळायला नको का?
सासूबाई 6 तर वाजले आत्ताशी.
आताशी 6 वाजलेत. मी कधी उठले? 4 वाजता उठून बसले मी. उठून मग आंघोळ झाली, देवपूजा झाली, 6 कायचे 6:30 वाजता आलेत बघ जरा, घड्याळ सुद्धा कळा ना तुला.
बरं चल आवर लवकर, चहा बी कर लवकर मला, एकतर आज उपवास आहे. साबुदाणा टाकला ना रात्रीच भिजायला का नाही टाकला तो बी?
टाकलेला आहे अहो सासूबाई.
बरं तेवढं तरी तुझ्या डोसक्यात राहिलं म्हणायला. बरं ऐक, तो सुनल सांग आजच्या दिवशी तरी जरा साडी बिडी घाल म्हणावं, नाहीतर रोज तर हिंडतीच ती, ती काय टॉप आणि ती पॅन्ट घालून. नाहीतर काय आजकालच्या पोरीला तर काय वळणच नाहीत बाई. कसं ना मी साड्या बिड्या घालायच्या, हिरव्या बांगड्या घालायच्या, तसलं काही कळत नाही. कुठं मुडं ती एक एक बांगडी दिसती, ती दिसती ती दिसती ती गायब होती. हा तिला म्हणा चांगली साडी बिडी घाल, हा हिरव्या बांगड्या बिंगड्या घाल म्हणावा. रोज तर काय दागिने घालीत नाही कधी, पण आजच्या दिवस तरी जरा सोन्या नाण्याचे दागिने घाल म्हणावा. रोज ते काय काळ्या पुतीत घालून बसती ती उडड, आणि ते काय घालून खड्या खड्याचं घालतील म्हणती आजची फॅशन आहे, आजची फॅशन आहे. काय आजची फॅशन आहे काय माहीत बाई तुमची, मला तर काय पटत नाही बाई तुमची फॅशन. तिला नीट समजून सांग. हा ती बी नाही उठलेली अजून, तिला उठव पहिलं, उठ म्हणावं आता, बस झालं झोपा काढायचं काम. किती बोला तुम्हाला काय फरकच नाही, बोललं तर परत म्हणायचं म्हातारी किरकिर करते. बरं जा आता आवर पटापटा. पाणी काय पाणी तापून ठेवलंय ना मी, मी हाय ना तुमची नोकर इथं. का उठलेली मी आंघोळ बिंघोळ करून पाण्याला पर आधा येऊन गेलं ना आता ते. पटापटा आंघोळ कर.
सासूबाई मी नाही का वाळू घेऊन येते. हा
काय ग?
वाळू आणते म्हणलं.
वाळू घेऊन येते का? काय नको जाऊ, मी आले घेऊन कधीच. हा वाळू बेलपान दुर्वा सगळे घेऊन आले मी. ती काय तिथं पिशवी ठेवली बघ ना. हा वाळू धुवून घे चांगली. हा आणि तो सुनाला बी शिकव पूजा बिजा, तिला कथा काय येतंय का नाही काय माहिती. हे बघ सुनबाई, याच्यात वाळू आणली, हा नीट धुवून घे. हा आणि तिथं पिशवीत बघ अजून हे ठेवलंय सगळं फुलं ते. हा
अय्या आजी तुम्ही उठल्या पण, गुड मॉर्निंग.
उठल्या पण म्हणजे अगं उठून किती वेळ झालाय मला, माझं आवरून झालंय सगळं. तुमचे तोंड बघा कवर झोपा काढिता काय माहिती. आणि म्हणे आजी गुड मॉर्निंग. आमची सकाळ कवाच झाली. उर का तुमचं आता पूजा करायची आज.
कसली पूजा आहे हो आजी?
कसली पूजा? अगं बाई आज हरताळ आहे, तुला माहित नाही का? कधी उपवास धरला नाही काय माहेरात?
पूजा माहीत असेल ना कशी करते? नसन पाहिली तर तुझ्या सासूकडून शिकून घे सगळं, ती सांगन तुला. हा हा, ती वाळू आणलेली आहे, दुर्वा आणलेल्या आहेत, फुलं आणलेले आहेत.
दुर्वा म्हणजे काय हो?
दुर्वा म्हणजे काय? आता हा ना माझ्या डोक्यात.
भगवान मुझे।
अगं हरळ माहिती का तुला बाई? हा, त्यालाच दुर्वा म्हणतात. हा, गणपतीला पण लय आवडतात. जरा देवाधिकाचं करा जरा. उपवास धर, काही खाऊ बिऊ नको, नाही तर तुम्हाला आहे सकाळ सकाळच नाश्ता करायची सवय. घ्यायचा चहा का खायची चपाती, खायचं त्याच्या संग खारी लगेच. काही खाऊ नको. नवऱ्यासाठी असतो उपवास हा, नवऱ्याचं आयुष्य वाढावं म्हणून.
अहो आजी ऐका ना, हा उपवास का करतेत बरं?
उपवास का करतेत बरं सांगते तुला. श्रावण संपला ना भाद्रपद सुरू होतो आणि भाद्रपद शुक्ल तृतीयेला हरताळिका सण साजरा केला जातो. हा सर्व महिला साजरा करतात आपल्या नवऱ्याचं आयुष्य वाढावं म्हणून. पार्वतीने शंकर भगवानांना प्रसन्न करायसाठी हे व्रत केलं होतं. पार्वतीचं लग्न तिच्या वडिलांनी तिला न सांगताच जमावलं आणि मग आहे ना पार्वतीला आहे ना तिच्या मैत्रिणी लांब नेलं तिकडं जंगलात, म्हणजे पार्वतीचं हरण केलं थोडक्यात. हा, त्याच्यामुळं हरतालिका आणि हरणमुळं हरताली आणि आलिका, आलिका म्हणजे सखी, असं तिच्या सखीने तिचं हरण केलं म्हणून हरितालिका असं नाव पडलं ते तेव्हापासून. हा, आणि मग तिथं जंगलात गेल्यानंतर पार्वतीने लई तप केलं आणि मग देव प्रसन्न झाले शंकर भगवान. त्यामुळं तेव्हापासून सगळ्या लग्न झालेल्या स्त्रिया, लग्न न झालेल्या सगळ्या व्रत करतात. हा, त्यामुळं आता आहे ना पटापट आंघोळ करून घे. हे बघ सुनबाई, हा मी सांगते तुला, हा तिथे आहे ना साफ करून ठेवलंय मी सगळं. हा, तू काय करती? तू पण ये चल पुढं. हा, तिथं मांडलंय सगळं. हा, व्यवस्थित त्याचं शिवलिंग तयार कर. हा, एकदम छान बनव. हा, त्यावरती फुलं, पानं, बेलपान, फळं, हा 5 फळं तरी घे आणि सगळं व्यवस्थित वा, दिवा लाव, सगळं व्यवस्थित कर. हा, कथा वाच.
झालं का तुमचं?
सासूबाई, आता तुम्ही पण घ्या पूजा करून.
हा हा, मी पण करते. बरं सुनबाई, फराळ बनवलं का नाही अजून? नसल बनवलं तर चहा तरी आण लवकर. अगं इथं पोटात फार कावळे वरडून वरडून गेले ना. हा, आणि फराळ बनव, त्या संग वेपर्स पण तळ. हा, आणि काही फळं असन ते पण घेऊन ये मला. आणि तुला अजून सांगते, शेंगदाण्याचे लाडू पण बनवून ठेव, मला दुपारी लागन. आणि संध्याकाळी काय करायचं ते आताच ठरव बाई. एक काम कर, भगर आणून ठेव. हा, दुकानात जा, तुझं आवरल्यावर भगर आणून ठेव आणि संध्याकाळी भगर कर. ते दोन दोनदा काय खिचडी खाऊ नाही वाटत मला. हम्म.
बरं सासूबाई, सर्व फराळ बनवून झालंय. चला तुम्ही लवकर आता फराळ करून घ्या बरं.
झालं का? बरं आले मी लगेच, चल.